2017च्या महापालिका निवडणुकीत लातूरमध्ये भाजपनं काँग्रेसच्या अभेद्य गडाला अक्षरशः सुरुंग लावला होता. 2012च्या निवडणुकीत शून्यावर असणारी भाजप 2017मध्ये थेट सत्तेवर पोहोचली आणि बहुमतासह महापालिकेवर आपला झेंडा फडकवला. मात्र त्यानंतरच्या 8-9 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. आजची राजकीय परिस्थिती 2017 सारखी राहिलेली नाही. सगळीच राजकीय समीकरणं बदलली आहेत आणि ती अधिक गुंतागुंतीची झाली आहेत. त्यामुळे लातूर महापालिकेच्या आगामी निवडणुकीत कोणाचं पारडं जड आहे, कोणते मुद्दे निर्णायक ठरणार आहेत आणि मतदारांचा कौल नेमका कोणाच्या बाजूला झुकतोय याचा आढावा घेणं महत्त्वाचं ठरतं. नमस्कार, मी शशिकांत, तुम्ही पाहताय TOD Marathi. राज्यभर महापालिका निवडणुकांचे बिगुल वाजले असून चर्चेत असलेल्या महानगरपालिकेच्या रणधुमाळीचा आढावा या विशेष सिरीजमधून घेतला जात आहे. या सिरीजच्या पहिल्या भागात आपण पाहतोय लातूर महानगरपालिका. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या लातूर नगर परिषदेचं 2011 साली महानगरपालिकेत रूपांतर झालं. त्यानंतर 2012मध्ये पहिली निवडणूक पार पडली. या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री vilasraodeshmukh यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं तब्बल 51 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं आणि महापौर पदावरही आपली मोहर उमटवली. 13 जागांसह राष्ट्रवादी congress विरोधी पक्षात बसली. शिवसेनेला 3 तर Republican Party of India Athawale गटाला 2 जागा मिळाल्या. विशेष म्हणजे या निवडणुकीत भाजपला खातंही उघडता आलं नव्हतं. काँग्रेसच्या स्मिता खानापुरे या लातूरच्या पहिल्या महापौर ठरल्या. vilasraodeshmukh आणि कार्यकर्त्यांमधील भावनिक नातं हे काँग्रेसच्या यशामागचं मोठं कारण मानलं जातं. पण 2012मध्ये vilasraodeshmukh यांच्या निधनानंतर काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली. याच काळात 2014 नंतर राज्य आणि केंद्रात भाजपची सत्ता आली आणि दिल्लीपासून गल्लीपर्यंत भाजपची लाट पाहायला मिळाली. त्याच पार्श्वभूमीवर तत्कालीन पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपनं इतिहास घडवला. 2012मध्ये शून्यावर असलेली भाजप थेट 36 जागा जिंकत सत्तेवर आली. काँग्रेसला 33 जागांवर समाधान मानावं लागलं तर राष्ट्रवादी काँग्रेसला केवळ 1 जागा मिळाली. या निवडणुकीत शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला खातंही उघडता आलं नाही. या निवडणुकीनंतर Sureshpawar महापौर झाले तर देविदास काळे उपमहापौर झाले. पण 2019मध्ये पुन्हा एकदा राजकीय गणितं बदलली. बहुमत भाजपाकडे असतानाही काँग्रेसचे vikrantgojamgunde यांनी भाजपचे शैलेश गोजमगुंडे यांचा अवघ्या 2 मतांनी पराभव करत महापौरपद काँग्रेसकडे खेचून आणलं. भाजपच्या 2 नगरसेवकांना आपल्या बाजूने वळवत काँग्रेसनं ही खेळी यशस्वी केली. त्याचवेळी उपमहापौर पदासाठी भाजपच्या bhagyashrikolkhare यांचा भाजपचेच बंडखोर नगरसेवक chabdrkantbirajdar यांनी काँग्रेसच्या पाठिंब्यावर पराभव केला. या घटनेमुळे लातूर महानगरपालिका देशभर चर्चेत आली होती, कारण देशात पहिल्यांदाच महापौर आणि विरोधी पक्षनेते दोघेही काँग्रेसचे होते. आता पुन्हा एकदा लातूरच्या राजकारणात मोठे बदल घडताना दिसत आहेत. आमदार अमित देशमुख यांचे निकटवर्ती असलेले काही महत्त्वाचे नेते congress सोडून भाजप आणि राष्ट्रवादीत दाखल झालेत.
माजी महापौर vikrantgojamgunde, ॲडव्होकेट व्यंकट बेदरे, गिरीश पाटील यांच्यासह अनेकांनी वेगळा राजकीय मार्ग स्वीकारलाय. त्यामुळे काँग्रेसला मोठा फटका बसू शकतो असं राजकीय जाणकारांचं मत आहे. vikrantgojamgunde हे काँग्रेसकडून माजी महापौर असून अनेक वर्ष नगरसेवक म्हणूनही त्यांनी काम केलंय. शहरातील ओबीसी समाजाचा प्रभावी चेहरा, संघटनात्मक ताकद आणि राजकीय अनुभव असलेलं नेतृत्व अशी त्यांची ओळख आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेसला मोठा धक्का दिला. त्यांच्या प्रवेशानंतर माजी उपमहापौर chabdrkantbirajdar यांनीही राष्ट्रवादीत प्रवेश केला. या दोघांच्या एकत्र येण्यामुळे राष्ट्रवादीच्या संख्याबळात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यातच उदगीरचे आमदार संजय बनसोडे आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांचा सक्रिय सहभाग राष्ट्रवादीसाठी जमेची बाजू ठरू शकतो. दुसरीकडे काँग्रेसकडून माजी मंत्री दिलीपराव देशमुख, आमदार अमित देशमुख आणि काँग्रेसचे प्रवक्ते धीरज देशमुख ही परिस्थिती कशी हाताळतात, vikrantgojamgunde यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी कशी भरून काढतात याकडेही सर्वांचं लक्ष लागलं आहे. भाजपकडे दिवंगत शिवराज चाकूरकर यांच्या सूनबाई अर्चना पाटील चाकूरकर हा प्रभावी चेहरा असून येत्या निवडणुकीची मोठी जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली आहे. त्यांच्यासोबत आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि शहर जिल्हाध्यक्ष अजित पाटील कव्हेकर हेही पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरलेत. मात्र गट तटात विभागलेले कार्यकर्ते एकत्र बांधणं हे भाजप समोरचं सगळ्यात मोठं आव्हान ठरणार आहे. यासोबतच vanchitbahujanaghadi देखील या निवडणुकीत प्रभाव टाकू शकते. वंचित काँग्रेससोबत युती करणार की स्वतंत्र लढणार यावर निवडणुकीचं चित्र मोठ्या प्रमाणात अवलंबून असेल. एकंदर पाहता लातूर महापालिकेत congress, भाजप आणि राष्ट्रवादी congress यांच्यात तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. ही निवडणूक भाजपसाठी सत्ता मिळवण्याची, काँग्रेससाठी अस्तित्व वाचवण्याची आणि राष्ट्रवादीसाठी किंगमेकर ठरण्याची लढाई ठरणार आहे. पाणी, रस्ते, ड्रेनेज, कचरा व्यवस्थापन, वाहतूक आणि शहरी रोजगार हे सर्व प्रश्न इथल्या मतदारांसमोर आहेत. जो या प्रश्नांवर ठोस आणि विश्वासार्ह पर्याय देईल त्यांच्याकडे महापालिकेची सत्ता जाण्याची शक्यता अधिक आहे. लातूर महापालिकेची सत्ता कुणाच्या हाती जाणार, अमित देशमुखांसमोर किती मोठं आव्हान उभं राहतं, vikrantgojamgunde किंगमेकर ठरणार का की भाजप पुन्हा कमबॅक करणार हे येत्या निवडणुकीत स्पष्ट होईल. यावर तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.